इलेक्शन होने वाले हैं, इलेक्शन के लिए तयारी कितनी पूरी हुई?
जळगावमध्ये जी निवडणूक प्रक्रिया आहे त्याची जो जिल्हास्तरीय सगळं काम आहे दोनों लोकसभा मतदारसंघासाठी 100% काम पूर्ण झालेलं आहे. आपले बॅलेट पेपर पण प्रत्येक विधानसभा केंद्रावर गेलेले आहे, EVM VVPAT पण गेलेले आहे, अधिकारीची नेमणूक पूर्ण आहे आणि सगळे जी सुविधाच्या आदेश आपल्याला करायचे होता ते सगळे गोष्टी आपण पूर्ण केलेल्या आहे. निवडणूक प्रक्रिया व्यवस्थितपणे पार पडेल याच्यासाठी आपण पूर्ण तयारीत आहे.
सर, बॅलेट पेपरच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, घरचा वोटिंग चालू झालेलं आहे. आतापर्यंत किती वोटिंग झालं?
आजपासून आपला जो गृह मतदानची जो प्रक्रिया आहे भारत निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार जो ज्येष्ठ नागरिक म्हणजे 85 वर्षपेक्षा जास्त आणि जो आपले दिव्यांग बांधव आहे त्याच्यासाठी आजपासून मतदानाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आज 55 लोकांचं मतदान नोंदवायचं होतं, त्याच्यामध्ये 52 लोकांनी मतदान नोंदवलेलं आहे. 3 जे लोकांनी नाही नोंदवलं त्याच्यामध्ये एक नातेवाईकांकडे गेलेलं आहे, एक मयत आहे आणि एक दवाखान्यामध्ये दाखल आहे आणि 52 लोकांनी मतदान नोंदवलेलं आहे. आज पहिला मतदान 10 वाजून 36 मिनिटांनी आज सकाळी नोंदवण्यात आलं.
सर, बॅलेट पेपरचं मतदान किती दिवस चालेल?
या बॅलेट पेपरचं मतदान शनिवार आणि रविवार 4 आणि 5 मेच्या दिवशी आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे. अब या आयोगाच्या सूचनानुसार माननीय निवडणूक निरीक्षक साहेबांचे सूचनानुसार आपण प्रत्येक ठिकाणी काही ना काही ऑब्झर्वेशन आणि याच्यासाठी आपण नियोजन केलेलं आहे. 50 ठिकाणी मतदार केंद्रामध्ये आपलं व्हिडिओ हे जे लाईव्ह फीड त्या व्हिडिओच्या विधानसभा, लोकसभा म्हणजे जिल्हास्तर, राज्य आणि भारत स्तरावर जाणार आहे. त्याच्यानंतर व्हिडिओग्राफर्स ऑलमोस्ट 700 ठिकाणी आपण नियुक्ती करतोय आणि त्याशिवाय 207 ठिकाणी आपण मायक्रो ऑब्झर्वर्सची नियुक्ती करतोय. असं करून आपले जे 3800 पेक्षा जास्त मतदार केंद्र आहे प्रत्येक ठिकाणी काही ना काही सुविधा, काही ना काही निरीक्षण कायमस्वरूपी मतदानाच्या दिवशी राहणार. मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्रांनी एक एकी म्हणून एक मॅस्कॉट तयार केलं होतं. त्याचे 7 मॅस्कॉटचे ड्रेस जो आहे जे जळगावला प्राप्त आहे. आपण त्याला वाहन उपलब्ध करून देऊन ज्या ज्या ठिकाणी लग्न व इतर प्रकारचे सामाजिक कार्यक्रम जळगावमध्ये चालू आहे त्या ठिकाणी आपण त्याला मतदान जनजागृती करण्यासाठी पाठवलेलं आहे. याच्या माध्यमातून ज्या ठिकाणी विशेषतः महिला व ज्येष्ठ नागरिकांची संख्या जास्त असते या लग्न आणि इतर सामाजिक कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी जाऊन ते भेट देत आहे आणि त्याच्या माध्यमातून एक अत्यंत हर्षोल्लासचं वातावरण निर्माण होत आहे, त्योहारचं वातावरण निर्माण होत आहे आणि मतदार जनजागृती त्याच्याबरोबर होत आहे.
सर, पोलिंग बूथवरती मेडिकल.
2200 पेक्षा जास्त असलेल्या मतदार केंद्रावर आपण प्रत्येक ठिकाणी आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणार आहे. ज्या ठिकाणी फक्त एकच मतदान एक ठिकाणी एकच मतदार केंद्र आहे, त्या ठिकाणी आशा वर्करच्या माध्यमातून आपण आरोग्य केंद्र इस्तेमाल करणार आहे. ज्या ठिकाणी 3 पेक्षा जास्त आणि 5 पेक्षा कमी असेल त्या ठिकाणी CHOच्या माध्यमातून आपण नियोजन करतोय आणि ज्या ठिकाणी 5 पेक्षा जास्त असेल त्या ठिकाणी मेडिकल ऑफिसरच्या माध्यमातून आपण नियोजन करतो. या सगळे कारणामुळे प्रत्येक ठिकाणी आपण मतदार केंद्रावर व्यवस्थित आरोग्य सुविधा उपलब्ध राहणार आहे. सगळे औषध आपण पुरवलेलं आहे, मेडिकल किट्स आपण तयार केलेलं आहे आणि मतदानाच्या दिवशी कोणाला कुठल्या प्रकारच्या उष्माघाताच्या मुळे कुठली अडचण होणार नाही, आपली या पूर्ण प्रयत्न आहे आणि सर्वजण आपला मताधिकार वाजवू शकतो याच्यासाठी आपली तयारी आहे.